हॅलो फार्मर्स, जय श्रीराम. मी योगेश आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांचे मनापासून आभार. त्यांनी मागचा व्हिडिओ जो होता त्याच्यासोबत चांगला प्रतिसाद दिला आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपलं मत हे कमेंटद्वारे व्यक्त व्यक्त केलं, त्याबद्दल खरोखर मनापासून सर्वांचे आभार. आणि आजचा जो टॉपिक जो आहे मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे, जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेलं आहे की ड्रॅगन फ्रूट शेतीमध्ये पंच्याऐंशी टक्के बचत कशी करू शकतो, तर हा मुद्दा मी याच्यामध्ये कव्हर करणार आहे. त्याच्या आधी तुम्हाला हे समजून घ्यायला पाहिजे मी याच्यामध्ये आता कोणकोणते टॉपिक सांगणार आहे आणि ह्या ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला इथून पुढं सांगणार आहे ह्या आतापर्यंत कोणत्याही यूट्यूबने किंवा कोणत्याही शेतकऱ्यांनी इतक्या डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला नाही. तर तुम्ही ह्या स्किप करू नका. शंभर टक्के तुमचं भले तुमचं ट्रेलिस सिस्टीम असो, रिंग स्ट्रक्चर असो, हे तुमच्यासाठी सगळ्यासाठी कामाचं आहे. आता मी याच्यामध्ये कोणकोणते पॉईंट कव्हर करणार आहे हे तुम्ही ऐकून घ्या. मध्ये रिंग स्ट्रक्चर जे असतं त्याचा खर्च किती येतो, पोल कोणता वापरावा, रिंग कोणती वापरावी, त्याचा खर्च किती येतो आहे, त्याच्यामध्ये ड्रीप कोणती वापरावी आणि त्याचा खर्च किती येत आहे. म्हणजे एकंदरीत ड्रीप जर तुम्हाला रिंग स्ट्रक्चर उभा करायचं तर त्याचा खर्च किती येईल, ट्रेलिस सिस्टीम उभा करायची असेल तर जी आय पाईपचं जर असलं तर किती खर्च येतो, जी जी I wire असलं किंवा सिलिकॉन वायर म्हणतात त्याला, फायबर वायर, त्याचा एकंदरीत खर्च किती येतो, त्यासाठी पोल कोणता वापरला पाहिजे, त्याची कॉस्टिंग किती पडते एकरी, ते एक. <clears throat> त्याच्या व्यतिरिक्त मी जी तिसरी मेथड सांगणार आहे तर त्याची कॉस्टिंग पंच्याऐंशी टक्के तुमचा खर्च कसा वाचू शकतो ड्रॅगन फ्रूट लागवडीमध्ये, ते एक भेटणार आहे. आणि महत्त्वाचा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की ड्रॅगन फ्रूटमध्ये रिंग स्ट्रक्चर भारी आहे का ट्रेलिस सिस्टीम भारी आहे, ह्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत भेटणार आहे. चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर समजून घ्या, ड्रॅगन फ्रूट लागवडीमध्ये जर तुम्हाला पोल जर जसे रिंग स्ट्रक्चर जर यूज करायचं म्हटलं तर त्यासाठी वापरायचा चार इंचाचा पोल, त्याची हाईट राहते सहा फूट आणि सहा फुटी जर पोल वापरला चार इंचाचा तर त्याची कॉस्टिंग पडते तेहतीस रुपये फूट किंवा चौतीस रुपये फूट, ज्यांनी त्याची कॉस्टिंग पडते आपल्याला एकशे अठ्ठ्याण्णव ते दोनशे रुपये. जर तुम्ही बल्कमध्ये जर क्वांटिटी घेतली जवळपास दोन हजार तीन हजार पोल तर ते तुम्हाला एकशे ऐंशी ते एकशे नव्वद रुपयापर्यंतसुद्धा पडू शकतो. पण नॉर्मली आपण समजून घेऊ की आपल्याला एकरी लागवड करायची आहे तर सहाशे ते सातशे पोल लागतात, तर त्या हिशोबाने <clears throat> सहाशे पोलच्या हिशोबाने त्याची दोनशे रुपये कॉस्टिंगने भेटत असेल तर दोनशे रुपये कॉस्टिंगने आपण पकडू शकतो. दोनशे रुपयाला पोल भेटून जाईल. त्याच्यानंतर <clears throat> दुसरा खर्च येतो आपल्या रिंगचा. जसं की आपल्याकडे इथं ड्रॅगन फ्रूटचा स्ट्रक्चर उभा करायचं म्हणल्यानंतर तुम्हाला वरची रिंग लागणार आहे. तो वरच्या रिंगचा खर्च जो येतो त्याच्यामध्ये दोन टाईपच्या रिंग आपल्याकडे यूज केल्या जातात, अडीच फुटाची रिंग, एक तीन फुटाची रिंग. नव्वद टक्के शेतकरी हे अडीच फुटाची रिंग वापरतात. अडीच फुटाची रिंग जर वापरली तर त्याची कॉस्टिंग येते अडीचशे रुपये. आणि काही शेतकरी आहेत जे मी उद्या गुजरातमध्ये पाहिले तीन तीन फुटी रिंग वापरतात. त्यांचं म्हणणं काय येतं की तीन फुटी रिंग असली तर कॅनोपी जास्त मारता येते, नंबर ऑफ ब्रांचेस जास्त सेट होतात. पण तसं काही हा गोड गैरसमज आहे, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा खर्च करण्याची गरज नाही आहे. अडीच फुटी रिंग ही बेनिफिट देऊ शकते आपल्याला पाहिजे तेवढा, कारण व्हिएतनाममध्ये तर रिंग पण वापरत नाहीत. नाही म्हटलं तरी एकशे साठ ते एकशे ऐंशी दोनशेपर्यंत कॅ ब्रांचेस मेंटेन करतात ते विदाऊट आपल्या रिंग्सच्या, तर तीसुद्धा आपण भविष्यामध्ये ते त्याचीसुद्धा एक ट्रायल प्लॉट आहे आपल्याकडे, तो सुद्धा आपण दाखवून देऊ विदाऊट रिंग. <clears throat> तर समजून घ्या, आपल्याला जर शेतकऱ्याला वापरायचं असेल तर अडीच फुटाची रिंग वापरावं लागणार, अडीचशे रुपये त्याची कॉस्टिंग आहे, <clears throat> बरोबर. त्यानंतर तिसरा खर्च लागणार तुम्हाला प्लांट्सचा. आता महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारतामध्ये ड्रॅगन फ्रूटची ज्या पद्धतीने क्रेज निर्माण झालेली आहे, ड्रॅगन फ्रूट लागवड इतक्या चांगल्या प्रमाणात व्हायला लागलेली आहे, मला असं वाटत नाही पर्सनली की तीस रुपयापेक्षा जास्त प्राईस कोणत्या रोपाची आहे. भारीतलं भारी रोप तुम्हाला वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत भेटून जाईल. आपण तीस रुपये हायेस्ट रेट पकडलेला आहे. तर चो सहाशे जर तुमचे पोलं असतील तर सहावी त्रिक अठरा, सहावी चौक चोवीस, चोवीसशे रोपं लागतात. शंभर रोपं नर्सरीवाल्याने दिले तर ठीक आहे, नाही तर शंभर एक रुपये एक्स्ट्रा घ्या मर रोग म्हणून. पण एक पर्सेंटसुद्धा रोप त्याच्यामध्ये मरत नाही सहजा सहजी, जर मदर प्लांट चांगला असेल तर. पण <clears throat> घेऊन टाका अडीचशे अडीच जवळपास नाही म्हटलं तर सहाशे पोलवर चोवीसशे रुपये बसतात, शंभर रुपये एक्स्ट्रा घ्या. जवळपास अडीच हजार रुपये जर तुमचे जरा असतील आणि तीस रुपयांनी जर पकडलं तर पंच्याहत्तर हजार रुपये तुमच्या रोपांचा खर्च होऊन जाते आणि पाच एक हजार ट्रान्सपोर्टेशन, असं जवळपास ऐंशी हजार रुपये तुमचे तिथं खर्च होतात. आता <clears throat> तिन्ही गोष्टीचे रेट तुम्हाला कळलेले आहेत का. पोल जर वापरला तर पोलचा खर्च किती येते, दोनशे रुपये पोलने, सहाशे पोलचे लग जवळपास एक एक लाख वीस हजार रुपये तिथं यूज होतात. दुसरा खर्च राहतो रिंगचा, तर ते त्याची कॉस्टिंग जवळपास अडीचशे रुपयांनी सहाशे पोलचे जवळपास पंचवीस सक दीडशे, दीड लाख रुपये तिथं यूज होतात. <clears throat> त्याच्यानंतर खर्च नंबर तीन, खर्च नंबर तीन याच्यामध्ये याचा येतोय की तुम्ही जे प्लांट घेताय प्लांटची कॉस्टिंग पंच्याहत्तर हजार, ट्रान्सपोर्टेशन सहित ऐंशी हजार रुपये, म्हणजे जवळपास आजच्या कंडिशनला तीन लाख पन्नास हजारापर्यंत तुमचं तिथं खर्च तिथं निघून जातो आहे. त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, याच्यामध्ये ड्रीप कोणती टाकायची. जर तुमचा रिंग स्ट्रक्चर असेल तर याच्यामध्ये ड्रीप कोणती वापरावी, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. ह्या मुद्द्यावर सहजासहजी कोणत्या शेतकऱ्यांनी किंवा कोणी हात घातलेला नाही. आता मी सांगतो, जर ज्या शेतकऱ्याकडे ड्रॅगन फ्रूटसाठी पाण्याची कमतरता आहे, कोणी म्हणतं आमच्याकडे कोरडवाहू जमीन आहे, आमच्याकडं पाण्याची खूप कमी आहे, आम्ही ड्राय भागातले आहेत, तर त्या शेतकऱ्याने सरळ सरळ ऑनलाईन ड्रीप वापरावं. ऑनलाईन ड्रीपने काय होईल, झाडाच्या बुडख्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढं आवश्यक तेवढं पाणी पडेल, पाण्याची कमतरता भासणार नाही आणि होता होईल तेवढं चांगलं प्रोडक्शन येईल. पण जे शेतकरी असे काही असतात का ज्याच्याकडं म्हणणं असं आहे की आमच्याकडं पाण्याची कमी नाही आहे, आम्ही पाणी चांगल्या पद्धतीने वापरू शकतो, किंवा दुसऱ्या टाय प्रकारचा शेतकरी म्हणजे काय की आमच्याकडं भाजीपाला आम्हाला घ्यायची सवय आहे किंवा दुसरा आंतरपीक आम्ही घेण्यासाठी इच्छुक आहेत, तर आम्ही कोणती ड्रीप वापरावी, तर त्यांनी इनलाईन ड्रीप वापरली तरी चालते. जसे माझ्या ह्या प्लॉटमध्ये आता इनलाईन ड्रीप वापरलेली आहे. याच्या आधी ज्यावेळेस आपण प्लांटेशन केलं होतं त्या टायमाला आपण काय करतो कसं जसं जी पहिले एक वर्ष ड्रॅगन फ्रूटमधून उत्पन्न येत नाही, तर त्याच्यामुळं आपण त्याच्यामध्ये टमाटा, मिरची, शिमला मिरची, साधी मिरची, त्या व्यतिरिक्त कांदा अशा प्रकारचे जे पीक तुम्हाला योग्य वाटेल ते. आता बरेचसे लागवड जूनमध्ये केल्या जातात, त्यांच्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही झेंडू लावा. बेस्ट गणपतीच्या टायमाला त्याचे रेट भेटून जातील, त्या व्यतिरिक्त दिवाळीच्या टायमाला त्याचे रेट भेटून जातील. तर शॉर्ट टर्मवाले क्रॉप तुम्ही याच्यामध्ये करू शकतात आंतरपीक म्हणून, जेणेकरून लेबर खर्च किंवा बेसिक जो खर्च आहे तुमचा त्याच्यातून निघून जाईल. त्यासाठी तुम्ही इनलाईन ड्रिप वापरावी ही माझी अपेक्षा आहे. आणि जर ज्या शेतकऱ्याला वाटतं माझ्याकडे जुनी ड्रिप पडू नये तर त्यांनी ह्यासुद्धा भानगडीत पडू नये. आपली जुनी ड्रिप कोणती असेल ती वापरली तरी चालते. सबसिडीसहित माझं मत हे का भारीतली भारी ड्रिप जरी वापरली आणि सबसिडीसाठी जर अप्लाय केला तर जवळपास पंधरा ते वीस हजारात होऊन जातं. आपण त्याची पंचवीस हजार रुपये कॉस्टिंग तिथं पकडून चालायची. तर तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये समजा तिथं खर्च झाला आणि पंचवीस एक हजार रुपये तुमची वार्षिक मजुरी इथून पुढची पहिल्या वर्षाची जी समजा ड्रेंचिंग राहत्यान, फवारण्या राहत्यान, बाकी काय असत्यान, पहिल्या वर्षी तर एवढं काही लागत नाही, पण तरी पण पकडून चालला. तर असं एकंदरीत ड्रॅगन फ्रूटचा रिंगवाल्या स्ट्रक्चरचा चार लाखापर्यंत खर्च आहे. चार लाखाच्या वर एक रुपयाचा खर्च तुम्हाला इथं पुढं लागणार नाही. लागला तर ह्यो कदाचित त्या शेतकऱ्याच्या याच्यानुसार म्हणू शकतो का उन्नीस बीस होऊ शकतं. राहिला प्रश्न, बरेचसे शेतकरी म्हणते का बाबा आमच्याकडे पाच लाखाच्या पुढं खर्च सांगितला जातो, साडेपाच लाखाचा खर्च जातो. तर आता हा तुमच्यासमोर जो ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे हा हा दोन हजार एकवीसची लागवड आहे आणि आजही ह्या प्लॉटमध्ये सहा एकराचा प्लॉट आहे आणि सहा एकराच्या प्लॉटमध्ये मागच्या दोन वर्षापासून साडेतेरा ते साडेचौदा टनाचा ॲव्हरेज याच्यामध्ये आहे आपल्याकडे. एका एका रिंगला तेहतीस ते चौतीस किलो माल आरामशी बसून जातोय. सध्याच्या कंडिशनला एका एका रिंगला आताही बघू शकतात तुमच्या समोराचे, कॅमेरासुद्धा चेंज करत नाही. आणि ह्या भागातल्या जमिनीचं तर आहेच समजा कंडिशन की एकदा पाऊस पडल्यानंतर पाच पाच सहा सहा दिवस ट्रॅक्टर चालत नाही. तर दुसरी कंडिशन ही आहे की इथले जे पाण्याचे बोर आहेत याची सॅम्पल मी तुमच्यासमोर प्रूफ करून सांगतोय की पाण्याचं सॅम्पल जे एक बोर आहे तेवीसशे टी डी एसचा, एक बोर आहे एकवीसशे टी डी एसचा, तिसरा बोर आहे अडतीसशे पन्नास टी डी एसचा. तर पाण्याची इतकी बिकट परिस्थिती असूनसुद्धा आपल्याकडं साडेतेरा चौदा ट टनाचं ॲव्हरेज घेतलं जातं आहे. आणि राहिला प्रश्न कव्हरिंगचा, तर ह्या चार वर्षामध्ये एकाही झाडाला आपण कव्हरिंग केलेलं नाही. तर जे शेतकरी चार लाखापेक्षा जास्त एक्स्ट्रा खर्च करतात तर ते माझं म्हणणं आहे, मी काय चुकीचं बोलत नाही आहे की सरळ सरळ याने केलं म्हणून मी करतो आणि मा याला रिझल्ट भेटला. त्या मा महाराष्ट्रामध्ये जवळपास नव्वद टक्के शेतकरी वरून कव्हरिंगचा खर्च करतात. ऑलरेडी ड्रॅगन फ्रूट शेतीमध्ये ऑलरेडी चार लाख रुपये तुमचा खर्च तिथं झालेला आहे. चार लाख म्हणजे भयंकर मोठी इन्व्हेस्टमेंट आहे. जर चार लाख तुमचे तिथं खर्च झालेलेच आहेत तर ऑलरेडी एक लाख आणखीन घालायचे, एक लाख ते एक लाख वीस हजार म्हणजे पाच लाख रुपये त्याचा खर्च तिथं जात आहे. जर आवश्यक असेल तर करू पण शकतात. काही व्हरायटी आहेत ज्या जम्बो झालं किंवा सी व्हरायटी झालं, ह्या चाळीस डिग्रीच्या वर पिवळ्या पाडायला चालू होत्यात.
त्याच्यामुळं कदाचित शेतकरी करतात, तर मे बी तुम्ही करू शकता. जरी पैसा असेल तर तुम्ही पाच लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट टाकू शकता. माझ्या मते चार लाखापर्यंत इनफ इन्व्हेस्टमेंट आहे. आता आपण मुद्द्यावर येऊ दोन नंबरच्या प्लॉ कंडिशनला. आतापर्यंत जर हा व्हिडिओ एक नंबरचा पॉईंट जो आहे रिंग स्ट्रक्चरचा मी सांगितलेला तो जर पसंत पडला असेल तर चॅनलला आता लाईक करा. लगेच दुसरा टॉपिक आपण याच्यावर कव्हर करून घेऊ लगेच. आता याच्यामध्ये आपण जो पाईप वापरलेला आहे हा दीड इंचाचा पाईप आहे आणि हा जी I pipe आहे. याची जी कॉस्टिंग पाहिली तर वीस फुटाचा जो पाईप आहे याची साईज चौदा किलोपर्यंत येते आणि वीस फुटे पाईपची किंमत आहे बाराशे चाळीस रुपये एका पोलची, एका वीस फुटाच्या याची. तर जर आपल्याला फक्त जी आय पाईपचं स्ट्रक्चर जर बनायचं म्हटलं आजच्या कंडिशनला तर पाच लाख रुपयापर्यंत याची कॉस्टिंग जाते. हे मी का म्हणतोय कारण याची कॉस्टिंग खूप भयंकर महाग आहे. आपली लागवड जी आहे बारा बाय दहाच्या हिशोबाने जर केलेली असेल, बारा फूट रुंद, दोन पोलच्या मधलं अंतर आणि ही सरळ लाईनमध्ये जर दहा दहा फुटी जर पोल टाकलेला असला असा तर फक्त ह्या जी I pipe जे वरचं स्ट्रक्चर दिसतं एक दोन आणि तीन किंवा ही एक चौथं एक, ह्या असेंब्लीची वरची जी किंमत आहे हे वरचं जे दिसतंय याची कॉस्टिंग आपल्याला जवळपास पावणे पाच लाखापर्यंत जाऊ शकते आणि तीस एक हजार रुपये तुम्हाला याची कॉस्टिंग येईल, कोणती वेल्डिंगची किंवा अलाइनमेंटची जी राहील ती ती तर पाच एक लाख रुपये तुमचे तिथं जाणार आहेत. आणि दुसरी गोष्ट तीस एक हजार रुपये समजा वेल्डिंगच्या हिशोबाने तर टोटल आपल्याला याच्यामध्ये पाच लाख तीस हजार किंवा पाच लाख चाळीस हजारापर्यंतची कॉस्टिंग जाऊ शकते. आता खालचा जो भाग आहे हा जो वापरलेला आहे, हा पोल जो वापरलेला आहे, हा पोल वापरलेला आहे आपण पाच इंचाचा, कारण जे स्ट्रक्चर आपण यूज करतोय कारण हे लाईफ टाईम राहावं किंवा भविष्यात कमीत कमी दहा पंधरा वर्षापर्यंत याची लाईफ असावे ह्या हिशोबाने आपण हे केलेलं आहे. त्या हिशोबाने आपण चार इंचाचा पोल न वापरता पाच इंचाचा पोल वापरलेला आहे. जी रिंग स्ट्रक्चर वापरली जाते त्याच्यामध्ये चार इंचाचा पोल वापरला तरी त्याची एका पोलची कॉस्टिंग ही दोनशे रुपये येते, कारण तेहतीस रुपये फूट त्याची साईज आहे किंवा क्वा त्याची किंमत आहे. ह्या पोलची किंमत काय आहे, त्रेचाळीस रुपये फूट याची किंमत येते, दोनशे साठ रुपयाचा हा पोल आहे, सहा फुटे हाईट आहे आणि त्रेचाळीस रुपये फूट याची किंमत आहे. तर ह्या हिशोबाने आपल्याला दोनशे साठला पोल बसतोय. आपण बारा बाय दहाच्या हिशोबाने तीनशे साठ पोल बसतात आणि याची किंमत जी आहे आपल्याला पोलची न पंच्याण्णव हजारापर्यंत जाते. आपण एक लाख रुपये याची पकडून चालू. एकंदरीत हा पाच लाख रुपये, हे एक लाख रुपये, सहा लाख रुपये आणि ट्रेलिस सिस्टीममध्ये लाख ते सव्वा लाख रुपये आपल्याला प्लांटला लागतात, कारण हाय डेन्सिटी करतोय म्हणजे याच्यामध्ये प्लांटची कॉस्टिंग थोडी जास्त येणार, नंबर ऑफ प्लांट जास्त येणार, तर लाख ते दीड लाख रुपये याच्यामध्ये जाऊ शकतात. तर पाच आणि एक सहा आणि साडेसात लाख रुपये ते लागतात. एकंदरीत तुम्हाला साडेसात ते आठ लाख रुपयाची तयारी ठेवावं लागेल जर तुम्हाला जी आय पाईपचं स्ट्रक्चर करायचं तर. आता माझ्याकडे सिलिकॉन वायर म्हणतात आपण फायबर स्ट्रक्चर किंवा जी I wire structure करणारा शेतकरी मी मी स्वतः त्यांना पाहिलं आहे, पण माझ्या फार्मवर स्वतः तर कधी स्ट्रक्चर मी बनवलेलं नाही ते. पण त्या शेतकऱ्याचं मत हे येतं की साडेपाच लाखापासून सात लाखापर्यंत त्याचा स्ट्रक्चरचा खर्च येतो आहे जर तुम्ही ट्रेलिस सिस्टीम केली, जी I wire वापरली किंवा फायबर वायर वापरली तर.
तर एकंदरीत तेवढा खर्च येतो, कारण हे खर्च तुमच्या स्ट्रक्चर किती स्ट्रॉंग आहे त्याच्यावर आहे. कोणी तीन तारा सोडतं, कोणी चार तारा सोडतं, याच्यानुसार राहतं. पण ट्रेलिस सिस्टीम ज्यावेळेस तुम्ही करताल त्या टायमाला ध्यान ठेवायचं का खालचा जो पोल आहे हा पाच इंचाचा ठेवला तर तुम्हाला स्ट्रक्चर हे लाँग टर्मसाठी काम येईल. आणि जी I pipe जर करायचं म्हणलं तर तुम्हाला साडेसात लाखाच्या पुढंच खर्च आहे. आणि जर तुम्ही जी I wire किंवा सिलिकॉन वायर जर वापरली तर साडेपाच ते सहा लाखापर्यंत, साडेसहा लाखापर्यंत तुमचा खर्च होऊ शकतो आहे. आणि जेवढं तुम्ही स्ट्रक्चर हेवी बनवतान, जितक्या गेजची जास्त तयार वापरतान तितका खर्च तुमच्या कमी जास्त होण्याचे चान्सेस आहे. पण साडेपाच लाखापासून सात लाखापर्यंत तुमचा खर्च ट्रेलिस सिस्टमला होऊ शकतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यासाठी तुम्ही वाट पाहताय तो म्हणजे काय की पंच्याऐंशी टक्के खर्च कसा वाचतोय. तर जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आता मी एका प्लॉटवर व्हिजिट करण्यासाठी गेलतो, जस्ट ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट होता आणि त्याच्यासाठी त्यांनी काय केलं होतं, जी आय पाईपच्या जागी सरळ सरळ त्यांनी बांबू लावलेला होता. बांबूमध्ये हा जो ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे हा जवळपास अडीच वर्ष पुराणा प्लॉट आहे, अडीच वर्ष याला झालेले आहेत. आणि ह्या शेतकऱ्याने ऑलरेडी बांबूची लागवड केली होती, तर त्या निघलेल्या बांबू त्यांनी याच्यामध्ये यूज केलेला आहे. आणि हा जो बांबू आहे अडीच वर्ष कंप्लीट झालेले आहेत ह्या ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटला. आता यांनी जो बांबू वापरलेला आहे याला बालकुवा बांबू म्हणतात. हा पूर्णपणे सॉलिड बांबू आहे आणि अडीच वर्ष झाली ह्या स्ट्रक्चरला काही झालेलं नाही. आणि येत्या आणखीन कमीत कमी जर याचं बांधकाम वगैरे जशी पाहिजे जशी नीट जर केली स्ट्रक्चरची बांधणी तर याला कमीत कमी एकदा लावल्यानंतर सहा वर्ष तर मिनिमम याला काही होणार नाही, सहा ते आठ वर्ष. कारण हा जो बांबू आहे याला बालकुवा बांबू म्हणतात, हा पूर्णपणे सॉलिड बांबू आहे आणि हा जवळपास दोन इंचाच्या पुढंच आहे, दीड इंचाच्या पुढंच आहे. जर अशा पद्धतीचा हेवी बांबू जर वापरला तर ड्रॅगन फ्रूटला सहा ते आठ वर्ष किंवा दहा वर्षापर्यंत याला काहीच होणार. ह्या बांबूपासून नॉर्थ ईस्टला जे आहे ना घरं बनवले जातात, ज्याची लाईफ आहे ना चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष एक एक जनरेशन किंवा एक एक पिढी त्याच्यामध्ये सर्वाईव्ह करते, अशा पद्धतीने होते. तर याच्यामध्ये थोडीशी ट्रीटमेंट केली तर हमखास हा बांबूचा वापर करून तुम्ही ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट हा मिनिमम सहा ते आठ वर्षापर्यंत ठेवू शकता. आणि हा जो प्लॉट जो आहे हा बालकुवाच्या बांबूने बांधलेला आहे. जवळपास अडीच वर्ष याला झालेले आहेत. चांगल्या पद्धतीचं स्ट्रक्चर बांधलं तर सहा वर्ष याला काही होत नाही. आणि याच्या जागी जर तुम्हाला बालकुवा व्यतिरिक्त जर दुसरा बांबू यूज करायचा असेल तर तो स्टॉक्सी यूज करू शकता, डेंड्रोकॉलम स्टॉक्सी, जो कोकण साईडला जास्तीत जास्त लागवड केली जाते त्याची, त्याला मानगा बांबू म्हणून म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही त्याचं स्ट्रक्चर केलं तर आज याची जी कॉस्टिंग आहे ती जवळपास दहा रुपये फुटांनी हा विकतोय शेतकरी. तर आपल्याला आठ रुपये फुटांनी जरी ॲडजस्ट झालं किंवा दहा रुपये फूट जरी कन्सिडर केलं तर आपल्याला जी आय पाईपच्या कम्पॅरेटिव्हली पंच्याऐंशी टक्के खर्च कमी येत आहे. आज कमीत कमी म्हटलं जर जी I pipe वीस फुटी जर जी I pipe जर घ्यायचा म्हटलं तर आज त्याची किंमत बाराशे रुपये ते बाराशे रुपये चाळीस बाराशे चाळीस रुपयापर्यंत किंमत येते त्याची वीस फुटाची. म्हणजे जवळपास आजच्या कंडिशनला साठ ते बासष्ट रुपयापर्यंत त्याची प्राईस येते किलोची, याच्या एक फुटाची जर जी I pipe जवळ यूज केला तर साठ ते बासष्ट रुपये फुटाचे त्याचे भाव आहेत. आणि आजच्या कंडिशनला हा जर दहा रुपयांनी जर भेटत असेल तर शंभर टक्के याच्यामध्ये काहीच हे नाही आहे की तुम्हाला पंच्याऐंशी टक्के याची प्राईस कमी होते. आणि ड्रॅगन फ्रूट माझं तर मत आहे कमीत कमी सहा वर्ष किंवा आठ वर्ष जरी तुम्हाला हा बांबू जर परवडला तर ज्या शेतकऱ्याला कमी खर्चामध्ये ड्रॅगन फ्रूटची लागवड करायची आहे आणि खूप कमी खर्चामध्ये नियोजन करायचं आहे त्याच्यासाठी शंभर टक्के ही मेथड योग्य आहे असं माझं मत आहे. तर शंभर टक्के हे काम करू शकता. आणि जिथं ड्रॅगन फ्रूटच्या ट्रेलिस मेथडमध्ये हाय डेन्सिटी प्लांटेशनमध्ये जी आय पाईपमध्ये आपले जर साडेचार लाख रुपये फक्त जी आय पाईपला आणि त्याला जर यूज होत असले पाच लाख रुपयापर्यंत जर त्याचा जर खर्च जर जात असेल त्याच्यामध्ये सत्तर हजारामध्ये फक्त तुमचा जी आय पाईपच्या ऐवजी हा बांबूचा खर्च होऊन जाईल. राहिला प्रश्न सिमेंटच्या पोलचा खर्च जो आहे पंच्याण्णव हजारपर्यंत होऊन जाईल, पंच्याण्णव म्हणजे एक लाखापर्यंत, आणि रोपाची कॉस्टिंग एक लाख, असं तीन लाखामध्ये तुमचं हाय क्वालिटीचं स्ट्रक्चर उभा होऊ शकतं जर नीट हे केलं तर. जर पन्नास एक हजार कमी जास्त पकडून चला, जर तुम्ही जी आय पाईपच्या ऐवजी जर बांबू जर यूज केला तर त्याच्या पद्धतीने स्ट्रक्चर कसं राहील तर ते समजून घ्या.
पण एवढ्या याच्यामध्ये ड्रॅगन फ्रूटचा ट्रेलिस स्ट्रक्चर उभं होऊ शकतं बांबू मेथडने आणि लाईफ त्याची कमीत कमी सहा वर्षापर्यंत काही होत नाही.
जिथं तुमचा खालचा जो जी आय पाईपच्या खा अल्टरनेटिव्हली तुमचा खालचं स्ट्रक्चर सेम राहील बारा बाय दहाच्या लागवडीने तुम्ही जर पाच इंचाचा जर सिमेंटचा पोल वापरला तर त्याचे जवळपास पंच्याण्णव ते एक लाख येऊन जातात, पंच्याण्णव हजार ते एक लाख, एक लाख तिथं खर्च झाले, एक लाखाचे रोपं पकडून घ्या, दोन लाख तिथं खर्च झाले, सत्तर हजार रुपयामध्ये किंवा ऐंशी हजार रुपयामध्ये तुमचा वरचा बांबूचा खर्च येऊन जात आहे, ऐंशी हजार ते झाले आणि वीस एक हजार रुपये त्याची बांधणी मजुरी किंवा लेबर काम जे असेल ते, तर तीन लाखामध्ये तुमचा ड्रॅगन फ्रूटचा स्ट्रक्चर पूर्ण उभा राहत आहे. वीस एक हजाराचं ड्रीप तर तीन सव्वा तीन लाखामध्ये तुमचं पाहिजे तसं स्ट्रॉंगचं स्ट्रॉंग हेल्दी ट्रेलिसवालं स्ट्रक्चर उभा राहत आहे. ज्या स्ट्रक्चरसाठी जी आय पाईपला साडेसात ते आठ लाख रुपये खर्च येत आहे आणि तुमच्या जी I silicon wire किंवा जी I wire जरी म्हटलं, सिलिकॉन वायरसुद्धा तुटलेल्या पाहिलेल्या आहेत मी, तर ते लोक म्हणजे त्या स्ट्रक्चरकडं बघतात, पण पाच सहा वर्षानंतर ते एक तर तुमचा सिमेंटचा पोलसुद्धा तुटण्याचे चान्सेस आहे आणि जी I G I wire तर समजा तुटणार नाही, पण सिलिकॉन वायर तुटण्याचे चान्सेस आहेत. तर बऱ्यापैकी ते स्ट्रक्चरसुद्धा तुटलेले पाहिलेले आहेत ना. तर आठ वर्षामध्ये तुम्ही आठ वर्ष जर समजा तिकडं टाकू शकतात तर आठ वर्षामध्ये बांबूचा यूज करण्यासाठी काय प्रॉब्लेम आहे? कारण तो कॉस्टिंग जी आहे, जेवढी ड्रॅगन फ्रूट शेतीमध्ये सगळ्यात जास्त माझं मत प्रॉफिट किंवा ड्रॅगन फ्रूट शेतीमध्ये तोच पैसा कमवतो ज्याला ह्या दोन्हीचं कॅल्क्युलेशन जमतं. पहिली गोष्ट इन्व्हेस्टमेंट जितकी कमी राहील तितकी चांगली आहे आणि दुसरी गोष्ट जेवढं प्रोडक्शन जास्त राहील तितकं चांगलं आहे. ह्या दोन गोष्टी ज्या शेतकऱ्याला जमल्या तो ड्रॅगन फ्रूट शेतीमध्ये सक्सेसफुल आहे. आता <clears throat> हा मुद्दा कव्हर केला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय, की ज्या शेतकऱ्यांनी विचारलं होतं की रिंग स्ट्रक्चर योग्य आहे का ट्रेलिस सिस्टीम योग्य आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर समजून घ्या. तर माझ्याकडे जे ही बारा बाय आठची लागवड आहे, आजच्या कंडिशनला एका एका पोलला चौतीस किलो पस्तीस किलोपर्यंत माल उतरून जाते ॲव्हरेज. आता जसे या याच्यावर माल लागलेला आहे तुम्ही ह्या पद्धतीने बघून घेऊ शकता. तर जर माझ्याकडे चारशे पोल आहेत, बारा बाय आठवर लागवड आहे, ही लागवड जी आहे ही बारा बाय आठवर आहे, त्या हिशोबाने चारशे पोल बसतात. आणि चारशे पोलवर अशा पद्धतीने माल जर लागलेला असला तर तेरा ते वर माल निघत आहे. महाराष्ट्रातील लागवड दहा बाय सातवर जर राहिली आणि एका पोलवर तीस किलो जरी माल निघाला तरी अठरा ते वीस टनापर्यंत आरामशीर शेतकरी पोहोचू शकतोय. तर तिसऱ्या वर्षापर्यंत तुम्हाला ही कॅनोपी आणि ह्या पद्धतीचं नियोजन जर असलं तर तुम्ही अठरा ते वीस टनापर्यंत जाऊ शकता. जे ट्रेलिसवाले शेतकरी आहेत पहिल्या एक ते दोन वर्षापर्यंत तुमचं उत्पन्न जास्त राहतं, कारण नंबर ऑफ प्लांट जास्त राहतात आणि रिंगवाल्या शेतकऱ्याची कॅनोपी तेवढी नसते. त्याच्यामुळं तुम्ही पण पहिल्या दोन वर्ष ट्रेलिसवाल्या शेतकऱ्याला उत्पन्न जास्त भेटतं, पण तिसऱ्या वर्षी जर बराबरी करायची म्हटलं तर रिंगवाला आणि ट्रेलिसवाला दोघं एक बरोबरीची बरोबरी करू शकतात शंभर टक्के. आणि रिस्क फॅक्टर रिंगवाल्या प्लॉटला कमी आहे, लेबर मजुरी जी आहे ती कमी राहणार, असा इश्यू माझ्या पद्धतीने मला तो ऑब्झर्व झालेला आहे. तर एकंदरीत तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. पहिल्या दोन वर्ष तुम्हाला ट्रेलिस सिस्टमवाला जास्त उत्पन्न देणार, कारण त्याच्यामध्ये नंबर ऑफ प्लांट जास्त राहतात आणि रिंगवाल्या प्लॉटची कॅनोपी तोपर्यंत तेवढी डेव्हलप झालेली नसती जेवढी पाहिजे. रिंगवाला प्लॉट जर चांगल्या पद्धतीची तुमची चांगली व्हरायटी राहिली, चांगलं नियोजन राहिलं आणि चांगल्या वातावरण राहिलं तर पस्तीस ते अडतीस किलोपर्यंत माल आरामशीर देऊ शकते. माझं पाणी इतकं खराब असून, जमीन खराब असून आणि टेम्परेचर पंचेचाळीस डिग्री जात असून वरून कव्हरिंग न करता जर आपली व्हरायटी पस्तीस किलोपर्यंत जर जात असेल तर साहजिक गोष्ट आहे का दहा बाय सातची लागवड असेल महाराष्ट्रात जशी आहे तशी आणि सातशे पोल असतील तर शंभर टक्के वीस टनाच्या वर क्रॉस होऊ शकतं. जे की लोक म्हणतात की रिंग स्ट्रक्चर तेवढं करू शकतं नाही करू शकतं, तर पहिल्या दोन वर्ष भले रिंग स्ट्रक्चर थोडं मार्क येईन मागं राहीन, पण तिसऱ्या वर्षी जशी तुमची कॅनोपी चांगली बनन ना तर रिंगवाला स्ट्रक्चरसुद्धा पंधरा ते वीस टनापर्यंत आरामसे क्रॉस करू शकतं. ते जमिनीवर, पाण्यावर, वातावरणावर, व्हरायटीवर डिपेंड आहे. ज्या शेतकऱ्यांना ड्रॅगन फ्रूटचे किंवा बाकी क्रॉपचे पण अपडेट जर पाहिजे असतील तर यूट्यूबवर मी हालाकी सहा ते सात दिवसानंतर एक व्हिडिओ बनवतो. पण ज्या शेतकऱ्यांना डेलीचे अपडेट पाहिजे असतील किंवा ड्रॅ बाकी शेतीविषयक अपडेट पाहिजे असतील तर माझं इंस्टाग्रामचा I D आहे, ज्याचं चॅनलचा I डीवर मी ते केलेलं आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकलेलं आहे, तर त्या चॅनलला फॉलो करा इंस्टाग्रामच्या, ताकी मी इंस्टाग्रामचे डेलीचे अपडेट जे आहेत एक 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 प्रश्नाचे उत्तर मी शेतकऱ्यांचे ते देत चालतो. तर इंस्टाग्रामला फॉलो करा ताकी तुम्हाला डेलीचे अपडेट भेटत चालतील, एक एक मिनिटाचे शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला तिथं एन्जॉय करायला भेटतील. आणि ड्रॅगन फ्रूटच्या अशाच भ मजेदार व्हिडिओ बघायचे असतील, बाकीचे क्रॉपचे पण व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्हाला चॅनलला फॉलो करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, have a good day.